नमस्कार. साधारणतः Gen Z काय आहे किंवा Gen Z म्हटल्यानंतर सर्वसामान्य माणसाच्या नजरेसमोर येतो तो श्रीलंका, बांगलादेश, नेपाळ या ठिकाणी तरुणांनी घातलेला गोंधळ, केलेली आंदोलनं, कुठलाही नेता नाही किंवा कुठलाही प्लॅन नाही, उत्स्फूर्तपणानं या लोकांनी त्या ठिकाणच्या सत्तेविरुद्ध जी काही जाळपोळ केली, जी काही आंदोलन केली, तोच सारा माहोल म्हणजे Gen Z असं आपल्याला वाटतं. पण Gen Z हे केवळ एवढंच नाही, याच्या पलीकडं Gen Z आहे. त्यामुळे Gen Z म्हणजे काय हे आपण समजून घेतलं पाहिजे. साधारणतः 1950 नंतर जगभरात एक वेगळा ट्रेंड आला आणि मग 1950 नंतरच्या ट्रेंड्सना साधारणतः 15 ते 17 वर्षांना एक जनरेशन असे नाव दिले. खरं म्हणजे हे जनरेशन देण्याची परंपरा ही रोम इकडून आलेली आहे आणि त्यामुळं रोमच्या हिशोबानंच हे जनरेशन्सचे नाव दिलेले आहेत. मग आपण हे पाहत असताना साधारणतः 1946 ते 64 म्हणजे या 18 वर्षामधल्या जनरेशनला बेबी बुमर्स असं म्हणतात. त्यानंतर 1965 ते 80 यांना जनरेशन एक्स असं म्हणतात, हे नाव दिलेले आहेत. त्यानंतर 1981 ते 96 याला मिलेनियल्स किंवा जनरेशन वाय असं नाव दिलेलं आहे. आणि मग 1997 ते 2012 या दरम्यानच्या जनरेशनला Gen Z असं म्हणतात. म्हणजे 1997 ते 2012 दरम्यान जन्मलेले मुलं त्यांना Gen Z म्हणतात. आता सध्या हे मुलं साधारणतः 15 ते 29 वयाची आहेत, म्हणजे ही तरुण पिढी आहे आणि ह्या तरुण पिढीच्या अनुषंगानं त्यांना नाव दिलेलं आहे Gen Z. आणि म्हणून हे नेमकं Gen Z काय आहे, याचे वैशिष्ट्य काय आहेत, यांचं चांगलेपण काय आहे, यांच्या कमजोऱ्या काय आहेत, आपण हे पाहिलं पाहिजे. साधारणतः काय होतं, जुनी पिढी ही नव्या पिढीला नेहमी नाव ठेवते किंवा नवी पिढी कधी पण जुन्या पिढीला एक नाकारते, त्यांचं त्यांना नकोसं असतं. आणि मग काय होतं, जनरेशन गॅप पडतो आणि मग दोन पिढ्यामध्ये गॅप पडला की संघर्ष हा अटळ असतो. आणि त्यामुळंच जुन्या पिढीने देखील नव्या पिढीला कसं समजून घेता येईल हा प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि नव्या पिढीने देखील जुन्या पिढींचं ज्ञान, त्यांचे अनुभव, त्यांनी लावलेले शोध, हा सारा लवाजमा त्यांनी सोबत घेऊन जर नवीन तंत्रज्ञानात जन्मलेली पिढी जी आहे त्यांनी जर वाटचाल केली तर नक्कीच Gen Z plus मिलेनियम, मिलेनियल्स किंवा जनरेशन एक्स किंवा त्याही पूर्वीचे जे जनरेशन्स आहेत त्या सर्वांचा अनुभव एकत्रित केल्यानंतर ही पिढी सुपर जनरेशन होणार आहे. पण नाही झालं तर मात्र याच्यामध्ये अनेक वेळेला वाद, संघर्ष, जनरेशन गॅप, मग घरामध्ये सुद्धा संघर्ष होतो. का? तर एकमेकांना समजून घेण्यामध्ये काहीतरी गॅप पडतो म्हणून. आणि म्हणून त्या अनुषंगानं आपण या पिढीची काही वैशिष्ट्ये किंवा याचे जे काही चांगलेपण आहे आपण ते पाहिलं पाहिजे. साधारणतः ही पिढी जी आहे ना, 1997 2012 या दरम्यान जन्मलेली पिढी ही पूर्णपणे तंत्रज्ञानाच्या युगातली पिढी आहे. याला 5G म्हणा, खरं म्हणजे Gen Z हेच नाव परफेक्ट आहे, कारण ही पिढी पूर्णपणे टेक्नोसॅव्ही आहे. यांना तंत्रज्ञान जन्मापासून ते त्यांची वाढ आणि दिवसेंदिवस वाढतं तंत्रज्ञान ही अवगत करणारी पिढी आहे. आणि त्यामुळं ही डिजिटल किंवा हे नेटिव्ह जनरेशन, ही नेटिव्ह जनरेशन आहे. म्हणून मग या मुलांमध्ये हे मुलं फार फास्ट आहेत, हे खूप शार्प आहेत. यांचा जन्मच मुळी डिजिटल टेक्नॉलॉजीमध्ये झालेला आहे. जन्माच्या पूर्वीपासून जन्मानंतर आणि संगोपन आणि आतापर्यंत जे काही त्यांचं आयुष्य आहे यात पूर्णपणे तंत्रज्ञान आहे. आणि त्यामुळे ही तांत्रिकदृष्ट्या फार प्रगत अशी पिढी आहे. हिला आपण टेक्नोसावी म्हणू शकतो. हे टेक्नोसावी मुलं आहेत आणि त्यामुळं यांना mobile, internet, social media, AI आणि नवीन ॲप्स यांचा अत्यंत परिणामकारकपणे ही पिढी उपयोग करू शकते. त्यामुळं यांचं सर्व काही, यांचं जगत जे आहे, करलो दुनिया मुठ्ठी में जे आहे, यांच्या मोबाईलमध्ये सारं जगच आहे. आणि त्यामुळं या पिढीमध्ये साधारणतः भारतात जी आपण जेव्हा गोष्ट करतो तेव्हा भारतामध्ये जात, धर्म, लिंग किंवा भाषा ह्या गोष्टींचा अडथळा देखील नाही. कारण कमी शिकलेला असो का अधिक असो, त्याला मोबाईलची भाषा कळते आणि त्यामुळं यांना हे पण अडथळे नाही. आणि त्यामुळं ही जी पिढी आहे ही स्पष्ट बोलणारी, स्पष्ट मत मांडणारी आहे. जर समजा सासूनाचा विचार केला तर आजची पिढी भलेही सून सासूला आई म्हणत असेल, पण आई म्हणताना तिच्या मनामध्ये थोडाही संकोच नसतो एखादं नाही म्हणायला की आई मी जरा बिझी आहे, तुम्ही पोळ्या करून घ्या, मी आल्यानंतर भाजी करेल किंवा मग पार्सल घेऊन येईल. म्हणजे आईला असं सासूला असं बोलावं किंवा नाही बोलावं हे जुन्या पिढीत नव्हतं. सासूला सासूसमोर वर मान करणे किंवा उलट उत्तर देणं किंवा मला जमणार नाही असं म्हणणं शक्य नव्हतं. पण या पिढीमध्ये मात्र सुना सहजतेने म्हणतात. बरं, म्हणत असताना आपण काही ॲरोगन्स करतो आहोत असे त्यांना वाटत नाही. शिक्षकांना एखादी गोष्ट नाही म्हणणे त्यांना सहज जमतं. ही पिढी स्पष्ट बोलणारी आहे आणि त्यामुळं या पिढीमध्ये जागरूकता खूप आहे. यांना विशेषतः मेंटल हेल्थविषयी खूप जागरूक आहेत. हे स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकतात. म्हणजे वडिलांना विचारा, आजोबांना विचारा, आईला विचारा, असा काही विषय नाही. ही म्हणजे एक कॉन्फिडंट अशी पिढी आहे आणि त्याचबरोबर टेक्निकली ही फार एक क्रिएटिव्ह, सृजनशील अशी पिढी आहे. त्यामुळं जगात जे काही बदल घडत असतात त्या घडणाऱ्या बदलाला ते सहज स्वीकारतात. थोडक्यात काय, तर तंत्रज्ञानाशी एक अतिशय इको फ्रेंडली पद्धतीनं ते जुळून घेतात, त्याच्याबरोबर चालतात आणि त्यामुळं हे जनरेशन फास्ट आहे. हे Gen Z फास्ट जनरेशन आहे. बरं, हे करत असताना यांच्यामध्ये सर्व काही चांगलंच आहे का? नक्कीच नाही. कोणतंच जनरेशन हे पूर्णपणे सक्षम नसतं, त्यात काही उणिवा देखील असतात. आणि म्हणूनच त्यांच्यात उणिवा काय आहेत, यांची वैशिष्ट्ये काय आहेत आपण पाहिलं पाहिजे. म्हणजे मग जनरेशन जी, Gen Z विषयीचा आपला दृष्टिकोन हा क्लिअर होईल. खरं म्हणजे ही पिढी जी आहे ना, ही ओव्हर कॉन्फिडंट, अति आत्मविश्वास असणारी पिढी आहे. आणि तसं जर पाहिलं तर भावनिकदृष्ट्या इमोशनली हे फार कमकुवत आहेत, ते फार असे सक्षम नाही आहेत. यांना तंत्रज्ञानाचा अतिवापर करण्याची सवय झाल्यामुळं काय झालेलं आहे, जसं जुन्या पिढ्यांना की 30-30 पर्यंतचे पाढेपाठ होते किंवा हजार, लाख, करोड इतक्या मोठ्या रकमांचे हिशोब देखील ते बोटाच्या कानावर करायचे. परंतु या पिढीला ते शक्य नाही. त्यांना जर कुठला हिशोब करायचा असेल तर त्यांना ताबडतोब कॅल्क्युलेटर लागतं किंवा मग एखादा फोन नंबर आहे, कुठला नंबर पाहिजे असेल त्यांना पाठ नसतो. खरं म्हणजे अनेक वेळेला यांना स्वतःचे नंबर देखील पाठ नसतात. हे सारं काही ते आपल्या मोबाईलच्या मेमरीत सेव्ह करतात. म्हणजे खरं म्हणजे आपल्याला निसर्गानं एवढी मोठी मेमरी दिलेली असताना, एवढं मोठं मेमरी कार्ड असताना देखील आपण ते त्या मोबाईलच्या चिपमध्ये टाकतो आणि त्यामध्ये मग आपल्या कोणत्याही कार्डचे नंबर असतील, त्याचे पासवर्ड असतील, सर्व काही त्यात आहे. म्हणजे आपल्या डोक्यात आपण काहीच ठेवत नाही, हे सारं त्या मोबाईलमध्ये आहे. मग कल्पना करा, जर चुकून हा मोबाईल हरवला तर मग कसं होईल? म्हणजे जसं जग थांबलं की काय, अशी परिस्थिती होते. आणि या Gen Zची विशेषतः ही स्थिती आहे. यांना सर्व काही करणं शक्य आहे, पण त्या मोबाईलच्या भरोशावर. मोबाईल नाही म्हणजे जग थांबलं. जशी एखादी करंटवरची ट्रेन आहे आणि करंट गेला तर जागीच थांबते, तसं या पिढी झालेलं आहे. आणि म्हणून या पिढीचं अवलंबित्व जे आहे हे तंत्रज्ञानावर जास्त आहे. पूर्वीच्या तुलनेत पूर्वीला कसं होतं, लोक हिशोब हातावर करायचे, त्यांना पाडेपाठ राहायचे, कुठले पत्ते असतील तर ते एखाद्या गावाला जायचं असेल तर मग काय, त्या ठिकाणी कुठली बिल्डिंग आहे, कुठलं झाड आहे, कुठला रस्ता आहे, कोणाच्या घराच्या बरोबर कोणतं घर आहे, हे ते माहीत करून घ्यायचे. म्हणजे मेमरीमध्ये ते स्कॅन करून घ्यायचे.
आता हे काय करतात, GPS location लावलं जातात. चांगलं आहे, GPS चा वापर करणं खूप चांगलं आहे, पण समजा मोबाईलचा काही प्रॉब्लेम झाला तर मग अनोळखी गावात जाऊन हरवणच आहे ना. त्यामुळं इतकं परावलंबित्व बरं नाही. साधारणतः अशा प्रकारची पिढी अमेरिकेमध्ये 1960 ते 70च्या दशकात झालेली होती. अमेरिकेमधली ही जी पिढी आहे ना, ही स्वतःला अत्याधुनिक समजायची आणि ही अनकंट्रोल्ड होती. म्हणजे जसे वाटेल तसे कपडे घालणे, केस वाढवणे किंवा केस कमी करणे, मुलींनी मुलाचे कपडे घालणे, मुलांनी मुलीचे पेहराव घालणे किंवा मग अनेक प्रकारच्या अनुषंगानं हे मुलं असे अनकंट्रोल्ड, म्हणजे सारी संस्कृती अमेरिकेची खराब करतात की काय, असं त्यावेळेला अमेरिकेला वाटत होतं. काहीसा तोच भाग आता भारतामध्ये दिसतोय. एक्झॅक्टली तो नाही, पण काहीसा तोच, की सध्याची जी पिढी आहे या पिढीला कोणाचा कंट्रोल नको आहे. इव्हन आईवडिलांनी सांगितलं आवडत नाही. खरं म्हणजे जगामध्ये आईवडिला इतकं काळजी करणारं कोणीच नसतं. मुलगा कसाही वागला तरी देखील साऱ्या चुका पोटात घालून त्याचं भलं कसं होईल, त्याचं करिअर कसं घडेल हे पाहणारे आईवडीलच असतात. पण तरी देखील मुलांना आईवडिलांनी जास्त बोलणं, शिकवणं, त्याला हे काय म्हणतात, टॉक्सिक. नवीन नवीन शब्द आले टॉक्सिक, म्हणजे यांना बोलण्याचंच आजारपण झालेलं आहे. अरे पण तुमच्या भल्यासाठी बोलतात हे त्यांना मान्य नाही. म्हणजे एकंदरीत काय, ही जी पिढी आहे यांना शो ऑफ करायला फार आवडतो. आता हे ट्रेंड्सच्या मागे जाणारी पिढी आहे, यांना प्रत्येक गोष्ट शो झाली पाहिजे, लोकांना दिसली पाहिजे, ही त्यांची एक भावना असते. आणि त्यामुळं समजा यांचा बर्थडे आहे तर बर्थडे करत असताना केक आणणे, आनंदाने खाणे, त्या जणांना शेअर करणे काय हरकत नाही. पण या मुलांना बर्थडेचा केक आनंदाने खाण्यापेक्षा त्याचा फोटो काढून मीडियावर शेअर करणे जास्त मजा वाटते. म्हणजे यांना चांगलं जगण्यापेक्षा चांगलं आपण जगतो आहोत हे दाखवणं जास्त आवडतं. म्हणजे श्रीमंत होण्यापेक्षा आपण श्रीमंत आहोत हे दाखवण्यात त्यांना जास्त मजा वाटते. आपण सुंदर असण्यापेक्षा सुंदर दिसण्यात त्यांना खूप मजा वाटते. म्हणजे काय, आतून खुश होण्यापेक्षा आपण आतून खुश आहोत हे लोकांना मग ते इन्स्टावर असेल, स्नॅपचॅट असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल किंवा जे जे काही सोशल मीडियाचे माध्यम आहेत त्याच्यावर हे दाखवण्यात त्यांना खूप मजा वाटते. आणि त्यामुळं या पिढीचे जे काही तत्व आहेत ते वेगळेच आहेत. या पिढीमध्ये एखाद्या मुलाकडं, तरुण मुलाकडं क्रेडिट कार्ड नाही तर तो फार म्हणजे मागास, गरीब, आउटडेटेड, या पद्धतीचा त्याला समजलं जातं. आणि त्यामुळं मुलांना आपलं इन्कम असो किंवा नसो, त्याला क्रेडिट कार्ड बाळगणं जरुरी आहे. तर दाखवणं पण जरुरी आहे की मी वापरतो बरं का क्रेडिट कार्ड. हे म्हणजे दाखवण्याच्या नादामध्ये अनेक वाईट घटना घडतात. आता काही मुलांचं उत्पन्न कमी असतं, पण मग मित्रांसोबत राहायचं असेल तर त्यांच्याबरोबर राहायचं, मग हे काय करतात, आयफोन वापरणे. आता आयफोन हा झालाय स्टेटस सिम्बॉल. खरं म्हणजे एका सर्वेमध्ये भारतामध्ये 10 आयफोन वापरणाऱ्यापैकी 7 आयफोन हे लोनवर घेतलेले असतात. म्हणजे बाय now पे लेटर, आता घेऊन टाका, नंतर त्याची परतफेड करा. म्हणजे आयफोन असेल का मग बाकीच्या कोणत्या ट्रिप्स असतील, ट्रिपमध्ये जाणे, फोटो काढणे. खरं म्हणजे ट्रिपमध्ये गेल्यानंतर त्या ट्रिपचा आनंद घेता आला पाहिजे. बोटीमध्ये बसलो, त्या पाण्याचा आनंद घेता आला पाहिजे. पण हे मुलं त्या बोटीत बसून पाण्याचा आनंद घेण्याऐवजी फोटो, सेल्फ्या काढण्यामध्ये आनंद मानतात. कारण आपण बोटीमध्ये गेलो याचा पुरावा काय, तर मग ते सेल्फी घेणे, लगेच शेअर करणे, म्हणजे प्रत्यक्ष त्या समुद्राचा, त्या बीचचा आनंद घेत नाहीत. हे प्रत्येक गोष्ट डॉक्युमेंटेशन याचं मोबाईलमध्ये कॅप्चर करण्याचा ते प्रयत्न करतात. आणि त्यामुळंच या मुलांकडे ब्रँडेड कपडे, आयफोन, शूज, भारी भारीचे शूज गरज नसताना, गॉगल्स असतील, बॅग्स असतील किंवा मग महागड्या वॉटर बॉटल, त्यातलं पाणी पिणं हो का न हो, जिममध्ये जाऊन व्यायाम करणं हो का न हो, पण जिमच्या टेबलवर ती ब्रँडेड बॉटल ठेवून त्यांना फार मजा वाटते किंवा ते कपडे घालून जाण्यात फार मजा वाटते. मग ती आपली बॉडी आपण बनवणं किंवा न बनवणं, म्हणजे मी पण जिम लावली आहे हे दाखवणं त्यांना फार मजा वाटते. आणि त्यामुळं ह्या तरुण मुलांचं जे काही आयुष्य आहे हे शो करण्यात जास्त चाललंय. बरं, मुलांबरोबर मुलीही मागे नाहीत, मुली तेवढ्याच पुढे आहेत. आजकाल मुलींचं ते हे आलंय एक गर्ल मॅथ, त्यात मुलींचे कॅल्क्युलेशन असतात की पैसे खर्च न करता एन्जॉय करायचा. म्हणजे मग एक तर मुलांच्या पैशावर असो का त्यांच्या पैशावर असो, किंवा मग गावात ज्या काय असतात स्कीम्स, समजा एखादा सेल आहे, सेल, तर मग सेलमध्ये जायचं, म्हणजे समजा 50% ऑफ आहे. जर एखादी मुलगी त्या सेलमध्ये गेली नाही, तिची मैत्रीण गेली, तिने काही कपडे खरेदी केले, तर हिला खूप दुःख वाटतं, अरे माझं फार लॉस झालं, मी फार पैसे म्हणजे गमावले पैसे, का तर खरेदी केले नाही म्हणून. त्याचबरोबर काही मुली कशा असतात, ते जातात मॉलमध्ये, मॉलमध्ये जायचं, 2-4 मैत्रिणी असतात, मॉलमध्ये जायचं, वेगवेगळे कपडे घ्यायचे, चेंजिंग रूममध्ये जायचं, त्या ठिकाणी कपडे बदलायचे, वेगवेगळे कपडे ट्राय करायचे, म्हणजे 2-4 ड्रेस ट्राय करायचे, वेगळ्या फोटो काढायचे, सेल्फी काढायच्या, ते तोंडाचा पाऊच करायचं, असे फोटो दाखवायचे आणि फोटो काढायचे. आणि सगळ्यांनी तेच करतात. आणि मग ते गेल्यानंतर सगळ्यांचे ते कपडे बदलून झाले, वेगळे फोटो काढून झाले की मग परत चेहरा खाली करून जायचं आणि काउंटरवर सांगायचं की नो ड्रेस सुटेबल फाउंड, म्हणजे सुटेबल ड्रेस नाही सापडला. आणि मग एक एक कपडा न घेता निघून जायचं. बाहेर गेल्यावर जोरात हसायचं, पाणीपुरी खाता खाता कशी मजा आली याचा आनंद लुटायचा. म्हणजे कपडे न घेता, म्हणजे पैसे न खर्च करता आम्ही हे सारं केलं, आमच्या मित्रांना सगळं शेअर केलं, ह्याचा खूप आनंद. काही काही मुली ऑनलाईन अमेझॉन असेल का फ्लिपकार्ट असेल का ते अनेक जे मार्केटचे हे तिथून कपडे बोलवतात, चप्पल बोलवतात किंवा बाकी वस्तू बोलवतात. आणि मग त्यांचं पण तेच फोटोशूट करायचं, थोडंसं वापरायचं आणि परत वापस करायचं. आणि मग हे सारं त्यांच्या इन्स्टावर, स्नॅपचॅटवर, फेसबुकवर हे शेअर करायचं आणि हे दाखवायचं जगाला की आम्ही किती आधुनिक आहोत. खरं म्हणजे हे शेअर केल्यानंतर त्यांच्या मित्रांनी केलेलं लाईक असेल, कॉमेंट असेल, हे त्यांना भरपूर मिळालं की सारं जग जिंकलं, आपल्याला मोक्ष मिळाला असं त्यांना वाटतं. खरं म्हणजे सोशल मीडियावर आजच्या या Gen Zचे हजारो मित्र असतात. तो ओळखीचा असो नसो, पण यांना मला 3000 मित्र आहेत, 5000 मित्र आहेत, 7000 मित्र आहेत हे दाखवण्यामध्ये फार इंटरेस्ट असतो. आणि मग मित्र कोणी ओळखीचा असो नसो, त्याला लाईक, त्याला रिक्वेस्ट पाठवणे किंवा स्वीकारणे सहज करतात. त्यामुळे इतके मित्र असून देखील यांच्या जवळचा कोणी आहे की नाही ही शंकाच आहे. खरं म्हणजे या पिढीला हे सांगणं गरजेचं आहे की तुम्हाला 4-2 तरी मित्र जवळचे करा, जे रात्री अपरात्री सुखदुःखात तुमच्या साथीला येतील, तुमच्या मदतीला येतील, यांना सांगणं गरजेचं आहे. पण या पिढीचा ट्रेंड कसा आहे विचार करण्याचा वेगळा आहे. यांना म्हणजे आपल्या मेहनतीच्या पैशांनी एखादा प्लॉट घ्यावा, एखादा बंगलो घ्यावा किंवा काही शेती घ्यावी, पैसे इन्व्हेस्ट करावेत ही भावना नाही. यांचं कसं आहे, सारा फोकस जो आहे तो एन्जॉय करा, वर्तमान काळात एन्जॉय करा. म्हणजे आजचा दिवस जो आहे हा कसा आनंदात जाईल हे जास्त त्यांचं लक्ष असतं. त्यामुळं यांचं म्हणणं कसं असतं की एन्जॉय आजच, कल किसने देखा है, कल किसने देखा है असा विचार करणारी पिढी आहे. खरं म्हणजे याच्या अगोदरच्या ज्या पिढ्या होत्या, ती मिलेनियल असेल का Gen X असेल, त्यांचा साधारणतः 1 तारखेला पगार झाला की घरी खूप आनंदी होतो राहायचं. म्हणजे बायको असेल, मुलं असतील का तो व्यक्ती असेल, घरात आनंदी वातावरण राहायचं. कशामुळं की 1 तारखेला पगार होतो आणि मग नवे कपडे म्हणा किंवा काही वस्तू म्हणा आणायला ते सहज शक्य व्हायचं. तेव्हा गाणं कोणतं होतं, आज मिठा आहे खाना, आज पहिली तारीख आहे.
आत्ताच्या पिढीला आज मीठ आहे का ना आपलं जरी नाही, म्हणजे एक तारखेची वाट पाहायचा संयम यांच्याकडे नाही. आता यांचं सारा जो आनंदाचा जो काही हे आहे, एक आनंद भोगण्याचा जी पद्धत आहे किंवा जो विचार आहे तो विकेंडला, म्हणजे विकेंड शनिवार, म्हणजे सोमवार ते शुक्रवार काम करायचं, शनिवार रविवार विकेंड साजरा करायचा. आणि मग विकेंडला प्रचंड मजा, पार्ट्या करणं असेल, नाचगाणे असतील किंवा मग प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, परंतु विकेंड साजरा करायचा, Weekend Culture आता आलेलं आहे. आणि मग विकेंडला खूप आनंद लुटता लुटता जर काही चुकीने चूक घडली ही तरी काय फारसं गांभीर्याने घ्यायचं नाही. उद्या गेला ऑफिसला, कोणी काय म्हटलं की I am sorry I was drunk, I am sorry I was drunk म्हणायचं, मोकळं होऊन जायचं. समोरच्याला काय फारसं वाटत नाही, कारण काय सध्या विचार करण्याची सिस्टम अशी वेगळी आलेली आहे. आता हे लिव्ह इन रिलेशनशिप अशा पद्धती आलेले आहेत. त्यामुळं ज्यांचं जुळतं, ज्यांची स्वतःची दोघांची इच्छा आहे त्यांनी सोबत राहायचं, जेवढे दिवस राहायचं तेवढे दिवस राहायचं, जेवढे वर्ष तेवढे वर्ष राहायचं, मुलबाळ नको, म्हणजे कुठली जबाबदारी पण घेणं नको. म्हणजे एकंदरीत काय, आजचा दिवस हा पूर्णपणे आनंद घालायचा आणि हाच जन्म आहे, पुढचा जन्म कोणी पाहिला आहे हे मानणारी ही पिढी आहे. आणि त्यामुळं सर्व काही या जन्मात, याच वर्षात, याच महिन्यात, याच आठवड्यात आणि आजच हे करण्याला त्यांना एकमेक सारेजण प्रोत्साहित करतात. आणि त्यामुळे या पिढीचा वर्तमान काळामध्ये एन्जॉय करणार खूप भर आहे. तसं साऱ्याच पिढ्यांचं एक लक्षण किंवा साऱ्याच पिढ्याचं वैशिष्ट्य अलग अलग असतं. तसं या Gen Zचं कसं आहे, या वर्तमान काळामध्ये जो काही आनंद लुटायचा लुटायचा, उद्याची वाट नाही पाहायची. पण कसं आहे माहितीये का, ही पिढी जरी स्मार्ट असली, फास्ट असली किंवा टेक्नोसॅव्ही असली तरी देखील ही गोष्ट प्रकर्षानं त्यांनी ध्यानात घेणं गरजेचं आहे की जुन्या पिढ्यांचा जो काही अनुभव आहे, प्रत्यक्षाने अनुभवलेला जो काही अनुभव आहे तो आपल्या कामीच येणार आहे, तो आपल्याला भविष्यात अजून फास्ट होण्यासाठी उपयोगी पडणार आहे. म्हणून त्यांचे अनुभव एकत्र करून आपण जर पुढे गेलो तर नक्कीच जीवन जेवढं फास्ट आहे, जेवढं सुंदर आहे, त्याहीपेक्षा सुंदर होईल. आणि एक गोष्ट आहे की जीवन हे उपभोगता आलं पाहिजे, जीवन पुन्हा पुन्हा येत नाही. जीवन ज्याला उपभोगता येतं त्याचं खऱ्या अर्थानं जीवन सफल होतं. मग हे असं करीत असताना या पिढीने म्हणजे आपल्या जगत असतानाच्या आयुष्याला म्हणजे डॉक्युमेंट करण्यापेक्षा किंवा त्याला काय म्हणतो आपण की journey of life is not to be documented but it is to be experienced. कारण हे जीवन फार सुंदर आहे, सुंदर जीवन जगून घेतलं पाहिजे. नुसतं फोटोग्राफ्स काढण्यामध्ये, सेल्फ्या काढण्यामध्ये किंवा इतरांना दाखवण्यामध्ये मजा घेण्यात फार मजा नाही. प्रत्यक्ष जीवन जगण्यात मजा जी मजा आहे ती मजा आपण घेतली पाहिजे. एवढीच अपेक्षा या Gen Zकडून करतो आणि थांबतो. नमस्कार.